Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून स्वागत करते. तर बघा मग आज आहे आपला ऑनलाईन फ्री शिवण क्लासचा पाचवा दिवस. तो बोलबोल करता 4 दिवस झालेले आहे आणि ह्या 4 दिवसामध्ये आपण बरंच काही शिकलेलो आहोत. तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे ब्लाऊजवरून परफेक्ट मापे कशी घ्यायची हे आपण पहिल्याच दिवशी बघितलेलं आहे. कारण बऱ्याचदा कस्टमर त्यांच्या मापाचे ब्लाऊज देत असतात आणि अशा वेळेस आपल्याला दिलेला म्हणजे जो काही जुना ब्लाऊज असतो किंवा जो काही मापाचा ब्लाऊज असतो तर त्याच्यावरून मापे कशी घ्यावी हे समजतच नाही. सो ते आपण याआधी कव्हर केलेलं आहे आणि बऱ्याच जणांना समजलेलं आहे. तुमच्या खूप छान छान कमेंट सुद्धा आलेले आहे. सो त्यासाठी खूप खूप thank you. त्यानंतर नेक्स्ट स्टेप असते ती म्हणजे जी काही मापं असतात तर ती टाकून पेपर कटिंग करणं. तर आपण 34 साईजच्या ब्लाऊजची पेपर कटिंग केलेली आहे. त्याचबरोबर मार्जिन कसं ऍड करायचं, कशा पद्धतीने मार्किंग करायची, कटिंग करताना कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायची, कारण बऱ्याचदा मार्किंग परफेक्ट येते पण कटिंग करताना काहीतरी चुका होतात आणि मग आपली पूर्ण कटिंग वेस्ट जाते. सो तसं होऊ नये त्यासाठी कुठल्या स्टेप फॉलो करायच्या, कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायची, तर हे सुद्धा आपण अतिशय सविस्तर बघितलेलं आहे. त्यानंतर त्याचा पुढचा टप्पा तो म्हणजे पेपर कटिंग ठेवून अस्तर आणि ब्लाऊज पीस जोडणं. ते सुद्धा कसं, कुठे, किती मार्जिन ऍड करायचं, पेपर कटिंग कशी ब्लाऊज पीसवर ऍडजस्ट करायची, अस्तर आणि मेन फॅब्रिक म्हणजे ब्लाऊज पीस दोन्हीही कशा पद्धतीने कट करायचं, तर हे सुद्धा आपण बघितलेलं आहे. आणि त्यानंतर महत्वाचं म्हणजे अस्तर जोडणे. बऱ्याचदा आपल्याकडून अस्तरचा कटोरी, साईड पार्ट, क्रॉस पट्टी, बाही हे एकाच साईडचे होण्याचे चान्सेस असतात आणि ते होतात सुद्धा. सो ते होऊ नये, परफेक्ट असं दोन वेगवेगळ्या साईडचं जोडलं जावं यासाठी सुद्धा मी तुम्हाला कशा पद्धतीने अस्तर जोडायचं आहे खूप काही महत्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत सांगितलेलं आहे. आणि आता आपण ब्लाऊज पुढचा स्टिच करायला सुरुवात करणार आहोत. तर बघा हा कटोरी ब्लाऊज आहे. बऱ्याचदा आपल्याला कटोरीचा टक्स कसा टाकायचा हे समजतच नाही. त्यानंतर कटोरीचा टक्स बऱ्याचदा तिरका जातो. सो तो तिरका जायला नको यासाठी काय केलं गेलं पाहिजे तर हे सुद्धा आज मी तुम्हाला सांगणार आहे. आणि जी काही आपली क्रॉस पट्टी असते तर ती लावण्याच्या ना दोन वेगवेगळ्या पद्धती आहेत, तर मी तुम्हाला दोन्ही सांगणार आहे आणि त्या दोन्हीमधला फरक काय आहे तर ते सुद्धा सांगणार आहे. कारण फिनिशिंग साईज प्रॉपर क्रॉस पट्टी लागणं जास्त गरजेचं असतं. आणि ह्या दोन वेगवेगळ्या पद्धती आहे, यातली एक एकदम परफेक्ट आहे आणि एक थोडीशी तुम्ही यूज करू शकता. सो ते सुद्धा आज बघणार आहोत. म्हणजेच आपण कटोरी ब्लाऊजचा पुढचा भाग कसा स्टिच करायचा, टक्स पासून साईड पार्ट कसा जोडायचा, साईड पार्ट पेक्षा कटोरी किती इंच एक्स्ट्रा पाहिजे, क्रॉस पट्टी कशा पद्धतीने जोडायची, तर हे सगळं अतिशय सविस्तर, सावकाश आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे खूप काही महत्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत बघणार आहोत, जेणेकरून तुम्हाला हे सगळ्या गोष्टी व्यवस्थित क्लिअर होतील आणि कटोरी ब्लाऊज एकदम परफेक्ट असा स्टिच करता येईल. आणि कटोरीचा टक्सचा जो काही प्रॉब्लेम आहे तो नक्कीच सॉल्व्ह होईल. त्याचबरोबर क्रॉस पट्टी व्यवस्थित न लागल्यामुळे ती वरती खेचली जाते, सो ह्या छोट्या छोट्या गोष्टी सगळ्याच आपल्या आज या व्हिडिओमध्ये कव्हर होणार आहे. ठीक आहे, सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून हा व्हिडिओ बघून तुम्हाला कटोरी ब्लाऊजचा पुढचा भाग कसा स्टिचिंग करायचा तर हे सहजच लक्षात येईल, ते सुद्धा एकदम परफेक्ट असं. ठीक आहे, तर हे बघा इथे तुम्ही बघू शकतात की अस्तर आणि मेन फॅब्रिक ब्लाऊजचं संपूर्ण आपलं इथे व्यवस्थित असं जॉईन झालेलं आहे. आणि जर कोणाला हे बघायचं असेल तर या आधीचे व्हिडिओ तुम्ही बघा, म्हणजे अस्तर कसं जोडायचं, ब्लाऊजचं पेपर कटिंगचं कशी कटिंग करायची, त्याचबरोबर ते कसं जोडायचं आणि ते सुद्धा परफेक्ट जोडलेलं आहे. आता सगळ्यात आधी आपल्याला कटोरीला टाकायचं आहे tucks. तर बघा ह्या पद्धतीने कटोऱ्या दोन समोरासमोर ठेवलेल्या आहेत. ठीक आहे, आता काय करायचं आहे आपल्याला, ही जी काही कटोरी आहे तर एक साईडला ठेवते आणि हे दोन टोकं आपल्याला बघा एकमेकाला इथे व्यवस्थित काटोकाट जोडून घ्यायचे आहे ह्या पद्धतीने. ठीक आहे, आणि बरोबर सेंटरला ते आलेलं आहे, याचाच अर्थ आपली कटिंग सुद्धा एकदम परफेक्ट झालेली आहे. त्यानंतर काय करायचं, आता कटोरीचा उभा tucks आणि आडवा tucks किती इंचाचा घ्यायचा ते खूप महत्वाचं आहे. आणि ही जी काही आधी मी घडी सांगितलेली आहे दोन टोकं, तर ते सुद्धा महत्वाचं आहे. तर जर ते व्यवस्थित झालं नाही तर कटोरीचा tucks तिरका जातो. आता जो काही उभा tucks आहे तर तो घ्यायचा आहे आपल्याला इथे 2.5 इंचाचा आणि जो काही आडवा tucks आहे तर तो इथे घ्यायचा आहे आपल्याला 1.5 इंचाचा. तुम्ही इथे 1.5 मार्किंग केली. आता हे दोन पॉइंट आपल्याला एकमेकाला जॉईन करून घ्यायचे आहे. तर मी पट्टीच्या सहाय्याने इथे एक लाईन ड्रॉ करून घेते. ठीक आहे, तर ही परफेक्ट अशी आपली कटोरीची टक्सची मार्किंग झालेली आहे. सेम त्याच पद्धतीने आता आपण दुसऱ्या साईडच्या कटोरीला सुद्धा टक्सची मार्किंग करून घेऊयात. आणि इथे सुद्धा सेम तसंच जो काही उभा tucks आहे तर तो घ्यायचा आहे 2.5 इंचाचा, जो आडवा आहे तर तो घ्यायचा आहे 1.5 इंचाचा आणि पट्टीच्या साहाय्याने लाईन ड्रॉ करून घ्यायची. आता हे दोन्ही पण tucks आपले फायनली इथे टाकून झालेले आहे. आता आपल्याला यावर टीप टाकून घ्यायची आहे. तर बघा व्यवस्थित पकडायचं आहे, स्टार्टिंगला व्यवस्थित आपल्याला तिथे लॉक करायचं आहे आणि मग सरळ जी काही आपण लाईन ड्रॉ केलेली आहे एक्झॅक्टली त्यावरच टीप मारून घ्यायची. टक्सला नेहमी डबल टीप द्यायची आहे, तर मी इथे डबल टीप देऊन घेतलेली आहे. ठीक आहे, एक साईडचा tucks झालेला आहे, तुम्हाला मी सरळ करून दाखवते. बघा कटोरीचा शेप किती प्रॉपर असा परफेक्ट असा इथे आलेला आहे. ठीक आहे, सेम ह्याच पद्धतीने आता दुसऱ्या सुद्धा जी काही कटोरी आहे तिथे सुद्धा आपण टीप मारून घेऊयात. इथे सुद्धा स्टार्टिंगला व्यवस्थित लॉक करायचं आहे आणि टीप टाकून घेतली आणि इथे सुद्धा डबल टीप द्यायची आहे. म्हणजे बघा आता स्टिचिंग करताना मी जिथे जिथे सांगते की आपल्याला डबल टीप द्यायची आहे तर तिथे तुम्ही आठवणीने डबल टीप द्यायची आहे. आणि बघा हे सुद्धा ओपन करून दाखवते. आणि फायनली दोन्ही पण कटोरे आपल्या एकदम प्रॉपर परफेक्ट अशा व्यवस्थित आलेल्या आहे. बघा शेप सुद्धा खूप छान आलेला आहे आणि ही कटोरी नक्कीच फिटिंगला खूप सुंदर बसते. त्यानंतर ह्या पद्धतीने बघा मी फोल्ड केलेला आहे आतला tucks आणि मग टीप टाकते. म्हणजे काय होतं की ज्यावेळेस आपण क्रॉस पट्टी आणि हे पार्ट वरचा जोडतो तर ते आपल्याला सोपं जावं, tucks कुठेही असं तिरकं वगैरे फोल्ड होऊ नये त्यासाठी. ठीक आहे, आणि आता एकदम परफेक्ट असं आपले हे दोन्ही पण कटोऱ्या इथे रेडी झालेल्या आहेत. मी तुम्हाला एकदा ओपन करून दाखवते बघा. ठीक आहे, ऍक्च्युली ना बघितल्यावरच लक्षात येतंय की शेप एकदम परफेक्ट असा आलेला आहे. सेम ह्या पद्धतीने टक्स टाकला तर तुमचा सुद्धा नक्कीच परफेक्ट असा टक्स येईल. आणि बघा दोन्ही पण तयार झालेल्या कटोऱ्या मी तुम्हाला एकदा जवळून दाखवते, म्हणजे तुम्हाला कळेल की तुमचं कसं यायला पाहिजे आणि जर चुकलं असेल तर काय चुकलंय, तर हे लक्षात यावं यासाठी. पफ एकदम परफेक्ट आलेला आहे कटोरीचा आणि नक्कीच हा ब्लाऊज आपल्याला एकदम परफेक्ट असा बसेल. सो चला मग आता याच्या पुढचं आपण स्टिच करायला घेऊयात. आता याच्यानंतर आपल्याला कटोरी आणि साईड पार्ट एकमेकाला जोडून घ्यायचे आहेत. तर बघा मग आता काय करायचं आहे, ह्या पद्धतीने आपण हे जे काही साईड पार्ट आहे तर ते आपल्याला दोन वेगवेगळ्या साईडला ठेवून घ्यायचे आहे. हे बघा इकडचा पार्ट आहे आपला कटोरीचा आणि दुसरा मुंड्याचा आहे. कन्फ्युज होऊ नका, यात बऱ्याचदा कन्फ्युजन होतं आणि ब्लाऊज संपूर्ण चुकतो. आता बघा आपली कटोरी ह्या पद्धतीने ठेवल्यावर या लाईन मध्ये आपली शक्यतो ना 1 इंच कटोरी बघा इथे एक्स्ट्राची आहे अशी ठेवल्यानंतर, आणि ती एक्स्ट्राच पाहिजे तरच आपली कटिंग परफेक्ट आलेली आहे असं समजून घ्यायचं. आणि ती एक्स्ट्रा राहत नाही, आता जोडताना एकदम परफेक्ट जोडली गेली पाहिजे. आणि ही लाईन ना बरं का अशा पद्धतीने जोडल्यावर टक्सचा पॉइंटची लाईन आणि तो वरती 1 इंचाचा आणि वरचा शोल्डरचा हे सगळं एका लाईन मध्ये मॅच होतंय. आता बघा कटोरी सरळ ठेवायची आहे आणि त्यावर आपल्याला हा जो काही साईड पार्ट आहे ना तर तो ठेवायचा आहे उलटा. ठीक आहे, आणि अजून या पद्धतीने ठेवल्यानंतर आता आपल्याला साधारणतः टेपच्या 3 लाईन एवढं मार्जिन पकडून हे दोन पार्ट जोडून घ्यायचे आहे. स्टार्टिंगला व्यवस्थित लॉक करायचं. अजून महत्वाचं म्हणजे कटोरी आणि साईड पार्ट जोडताना नेहमी गळ्याच्या साईडने सुरुवात करायची आहे, खालच्या साईडने सुरुवात करायची नाहीये, कारण खालच्या साईडने जर एखादा लाईन एक्स्ट्रा आलं तर ते कट करू शकतो आपण, पण जर का गळ्याच्या साईडला एक्स्ट्रा गेलं आणि ते कट केलं तर गळा खूप लूज पडतो. सो त्यामुळे आता इथे व्यवस्थित आपण जोडून घेतलेला आहे. व्यवस्थित स्टार्टिंग एंडिंगला डबल टिप देऊन लॉक करायचं आणि इथे सुद्धा आता आपल्याला डबल टिप देऊन घ्यायची आहे. म्हणजे साईड पार्टला सुद्धा, म्हणजे साईड पार्ट आणि कटोरी जेव्हा जोडतो तर तिथे सुद्धा आपल्याला आठवणीने डबल टिप द्यायची आहे, कारण की ब्लाऊजची शिलाई उसायला नको यासाठी. ठीक आहे, आता ह्या पद्धतीने ओपन करायचं आणि बघा एक किंचितसा कोपरा एक्स्ट्रा आहे तर तो ह्या पद्धतीने मी कट करून घेते. तेच आता जर का आपण खालनं सुरुवात केली असती, गळ्याच्या साईडने एक्स्ट्रा झाला असतं तर गळा लूज पडला असता. सो त्यामुळे आठवणीने वरच्या साईडने जोडायला सुरुवात करायची आणि बघा एकदम परफेक्ट प्रॉपर असं आपलं साईड पार्ट आणि कटोरी इथे जोडलं गेलेलं आहे. आता सेम ह्याच पद्धतीने दुसऱ्या साईडचं सुद्धा आपल्याला साईड पार्ट आणि कटोरी इथे जोडून घ्यायचं आहे. आणि मी सांगेल तिथे सुद्धा बघा एक पार्ट सरळ दुसरा पार्ट उलटा ठेवायचा आहे. टेपच्या 3 लाईन एवढं मार्जिन पकडायचं आहे आणि शक्यतो एक साईड झाली की लगेच दुसऱ्या साईडचं, म्हणजे सपोज एका कटोरीला टक्स टाकलं लगेच दुसऱ्या कटोरीला टाकायचं, असं नाही करायचं की एकच कटोरी मग एकच साईड पार्ट जोडायचा एकच क्रॉस पट्टी जोडायचं, असं नाही. सायमल्टेनियसली दोन्ही करायचं म्हणजे आपल्या व्यवस्थित लक्षात पण बसतं आणि आपल्याला स्टिचिंग करणं सोपं जातं आणि लवकरात लवकर आपला ब्लाऊज स्टिच करून होतो. तर बघा इथे टीप मारलेली आहे. आता आपण यावर डबल टिप देणार आहोत मी याआधी सांगितल्याप्रमाणेच.
ठीक आहे, व्यवस्थित पकडायचं आहे. डबल टिप देताना बऱ्याचदा खालचा कपडा शिलाई देण्याचे चान्सेस असतात, तर तेवढी काळजी घ्यायची आहे. आणि हे जोडून झाल्यावर बघा इथे सुद्धा किंचितसं एक्स्ट्रा असेलच बघा आहे किंचितसं, तर ते फक्त मी एकदम नॉर्मल असं कट करून ते सेम करून घेतलेलं आहे. आणि अशा पद्धतीने दुसऱ्या साईडचं सुद्धा कटोरी साईड पार्ट एकदम परफेक्ट असं जॉईन झालेला आहे. म्हणजे बघितल्यावरच लक्षात येतंय की किती प्रॉपर फिनिशिंग सहित जोडलं गेलेलं आहे. कारण की नुसतं स्टिच करणं नाही तर ते प्रॉपर फिनिशिंग सहित होणं सुद्धा तितकंच गरजेचं असतं. त्यामुळे मी आता स्टिचिंग करताना ज्या काही टिप्स अँड ट्रिक्स सांगते तर त्या तुम्ही नक्की फॉलो करा, कुठेतरी नोट डाऊन करून ठेवा. म्हणजे कटोरी ब्लाऊज तुम्हाला नुसतं स्टिच करणंच नाही तर परफेक्ट फिनिशिंग सहित कसा शिवायचा तर हे सुद्धा सहजच लक्षात यावं यासाठी. आणि आता यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे क्रॉस पट्टी लावणं. तर बघा अस्तर वगैरे क्रॉस पट्टीचं सगळं जोडून झालेलं आहे. तर ह्या पद्धतीने दोन क्रॉस पट्टी ठेवायची आहे आणि इथे आता आपल्याला 3 इंचाची मार्किंग करायची आहे. बघा इकडच्या याला पण केली, इकडच्या याला पण करून घेऊयात. एवढंच नाही तर आतलं जे काही अस्तर आहे तर तिथे सुद्धा आपल्याला 3 इंचाची मार्किंग करून घ्यायची आहे, म्हणजे तेवढं मार्जिन आपल्याला व्यवस्थित पकडता येईल. ठीक आहे, आता यानंतर काय करायचं आहे की जो काही आपला वरचा पार्ट आहे तर तो आपल्याला इथे ठेवून घ्यायचा आहे सरळ. त्यानंतर क्रॉस पट्टी अशा पद्धतीने ओपन करायची. आता ही आपल्याला बघा ह्या पद्धतीने उलटी ठेवायची आहे आणि जिथे आपण मार्किंग केलेली आहे बरोबर तेवढंच मार्जिन पकडत आता आपल्याला ही क्रॉस पट्टी इथे जोडून घ्यायची. स्टार्टिंगला व्यवस्थित लॉक करायचा आहे. थोडासा कोपरा बघा वरती सोडून दिलेला आहे तर तो तसा सोडावाच लागेल तरच व्यवस्थित आपली क्रॉस पट्टी इथे जोडली जाणार आहे. आणि व्यवस्थित अतिशय सावकाश थोडं थोडं पकडत आता आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आहे. आणि साईड पार्ट आणि कटोरी जॉईंटचा जो काही पार्ट आहे तर तो बाहेरच्या साईडला फोल्ड करायचा आहे. ठीक आहे, इथे बघा टीप मारून घेतली. कंटिन्यू लगेच आता दुसरी पण क्रॉस पट्टी जोडून घेऊयात. मी सांगितलं होतं दोन पद्धत आहे, तर बघा डायरेक्ट अशी सुद्धा आपण लावू शकतो, पण ना ती जास्त स्ट्रेचेबल होत नाही, त्यामुळे शक्यतो एकच लेअर आधी लावायचं. बघा उलट ठेवून घेतलेला आहे, जिथे मार्किंग केलेली आहे बरोबर तिथूनच आपलं तेवढं मार्जिन पकडायचं. स्टार्टिंगला व्यवस्थित लॉक करायचं आहे आणि ह्या पद्धतीने व्यवस्थित थोडं थोडं पकडत आता आपण इथे ही जी काही योगपट्टी क्रॉस पट्टी म्हणजे कोणी तुम्ही योगपट्टी म्हणत असाल किंवा क्रॉस पट्टी तर ती इथे जोडून घ्यायची आहे. आणि मी म्हटल्याप्रमाणे दोन्ही पण पार्ट आपल्याला सोबतच स्टिच करायचे असतात, त्यामुळे मग मी इथे लगेचच टीप टाकून घेतलेली आहे. ठीक आहे, आता यानंतर काय करायचं, हा पार्ट जो आहे तर तो सरळ करायचा आहे आणि तो आपल्याला बघा ऍक्च्युली कटोरीचा टक्स अजिबात दाबला गेलेला नाहीये, एकदम परफेक्ट आलेला आहे. अशा पद्धतीने हे वरून फोल्ड केलं की यामध्ये टाकायचं. त्यानंतर अस्तरची क्रॉसपट्टी त्यावर बघा अशा पद्धतीने फोल्ड करायची. आता अस्तरच्या क्रॉसपट्टीवर सुद्धा मार्किंग आहे तर ती मार्किंग आणि आधीची खालची मार्किंग व्यवस्थित मॅच करत आपल्याला इथे टीप टाकून घ्यायची आहे. बघा व्यवस्थित एकसारखं मार्जिन पकडायचं आहे आणि ते व्यवस्थित एकसारखं यावं यासाठीच आपण आधीच मार्किंग करून ठेवलेली आहे. आणि बघा मी इथे डबल टिप सुद्धा देऊन घेते. पुन्हा सांगते, वरचा जो काही कपडा आपण फोल्ड केलेला आहे तर तो ह्या शिलाईमध्ये येणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. बघा या पद्धतीने फोल्ड करायचं आहे, यामध्ये दोन्ही पण म्हणजे जे काही क्रॉस पट्टी आहे तर त्यामध्ये आपला तो पार्ट फोल्ड होतो, फक्त तो शिलाई खाली येणार नाही याची काळजी घ्यायची आहे, नाहीतर मग पुन्हा आपल्याला ती स्टिच ओपनरच्या साहाय्याने टीप पुसून पुन्हा ते व्यवस्थित फोल्ड करावं लागेल. सो तशी कामं वाढू नये त्यासाठी आधीच काळजीपूर्वक आपल्याला इथे करायचं आहे. ठीक आहे, तर मी इथे डबल टिप देऊन घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने दोन्ही पण क्रॉस पट्टीचे आपला इथपर्यंत कंप्लीट झाला. आता काय करायचं, इथून बघा आपल्याला ते ओढून घ्यायचं आहे. जो काही मधला पार्ट आपण गोल गोल करून फोल्ड केलेला असतो का तो पण अतिशय अलगद ओढायचा आहे बघा, आणि तो बाहेर निघाला. जर का तो शिलाई खाली आला तर तो बाहेर निघूच शकत नाही. हे बघा एकदम परफेक्ट अशी क्रॉस पट्टी आपली इथे लागली गेलेली आहे. कटोरीचा टक्स सुद्धा बघा एकदम व्यवस्थित सरळ आहे. जर का क्रॉस पट्टी प्रॉपर लागली गेली नाही तर तो जो टक्स आहे ना तर तो असा तिरका तिरका व्हायला लागतो किंवा कटोरी अशी तिरकी तिरकी होते. सो त्यामुळे कटोरीचा टक्स कसा टाकायचा, तर तो आतून फोल्ड कसा करायचा, क्रॉस पट्टी कशी लावायची, हे सगळंच खूप इम्पॉर्टंट असतं कटोरीचा टक्स सरळ येण्यासाठी, जो नेहमी बऱ्याचदा तिरका जातो. बऱ्याचशा कमेंट्स असतात की कटोरीचा टक्स तिरका जातो, व्यवस्थित येत नाही. सो अशा पद्धतीने जर स्टिच केलं तर एकदम प्रॉपर येईल. कटोरीचा टक्स नुसता एकाच पॉइंटवर नाही तर टक्स कसा टाकतात, क्रॉस पट्टी कशी लावतात यावर सगळ्यावर डिपेंड असतं. आणि बघा मी इथे कडेने टिप टाकून घेतली म्हणजे हुकलूक पट्टी लावणं सोपं जावं यासाठी, आणि किंचितसं एक्स्ट्रा असतंच ते बघा तो कोपरा जो आपण एक्स्ट्रा बाहेर काढलेला असतो ना तो, तर तो ह्या पद्धतीने बघा किंचित मी इथे कट करून घेते व्यवस्थित सरळ, म्हणजे मग हुकलूक पट्टी तिरक्या वगैरे व्हायला नको. ठीक आहे, तर ह्या पद्धतीने एकदम परफेक्ट असं आता आपलं हे रेडी झालेलं आहे. इकडचं पण इथे कट करून घेतलं. आता हा पार्ट बघा म्हणजे बघितल्यावरच लक्षात येते की फिनिशिंग वगैरे किती सुंदर आली. आणि बघा क्रॉस पट्टी आतल्या साईडने प्रॉपर फिनिशिंग सहित लागली गेलेली आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं की दोन्ही लेअर डायरेक्ट पकडून पण तुम्ही लावू शकतात, पण तसं स्ट्रेचेबल पण नसतं आणि फिनिशिंग पण सुंदर येत नाही. सो त्यामुळे अशा पद्धतीने लावलं की ब्लाऊज व्यवस्थित बसतो आणि तिथला कपडा हा स्ट्रेचेबल होतो, त्यामुळे फिटिंगला काही प्रॉब्लेम येत नाही. आता इकडचं पण एक्स्ट्राचं मी कट करून घेते बघा, दोन्ही पण साईडचं किंचितसं. ठीक आहे, एक्स्ट्रा असेल तर, नसेल तर काही प्रॉब्लेम नाही. मी थोडंसं कटिंग करताना एक्स्ट्राच केलं होतं, कमी पडायला नको यासाठी. ठीक आहे, आणि अशा पद्धतीने आता आपली इथे कटोरीचा टक्स, क्रॉस पट्टी, साईड पार्ट हे सगळं एकदम प्रॉपर असं फिनिशिंग सहित जोडलं गेलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता की क्रॉस पट्टी किती प्रॉपर अशी लागली गेलेली आहे, दोन्ही पण पार्ट व्यवस्थित सरळ आहे, छोटा मोठा वगैरे काहीच झालेलं नाहीये. मार्जिन सुद्धा कसं किती पकडायचं हे सगळं मी तुम्हाला अतिशय सविस्तर सांगितलेलं आहे. टक्स तिरका जाऊ नये त्यासाठी टिप्स, क्रॉस पट्टीच्या फिनिशिंगसाठी टिप्स, तर ह्या सगळ्या फॉलो करून तुम्ही इथपर्यंत शिवून बघा. आणि जर यामध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे, चला मग आता इथपर्यंत शिवून बघा आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मी म्हटल्याप्रमाणे मला कमेंट करा. ठीक आहे. सो चला मग, तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali Fashion Designer या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. ठीक आहे. चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.